झणझणीत अशी तर्रीदार बोंबील रस्सा भाजी, एकदम मस्त तर्रीदार, बघितलं की तोंडाला पाणी सुटणार अशी आपली बोंबील रस्सा भाजी बनवायला घेऊया. बोंबील घेतलेला आहे, तर बोंबील स्वच्छ करून घेऊया. तर हे बोंबीलचं तोंड आहे, तर हे आपण बोंबीलचं तोंड आणि हे शेपूट मागचे कट करून घेऊया. हे कट करून घेतलेलं आहे. तर हे पंख पण त्याचे काढून घेऊया अशा प्रकारे. तर आता हे छोटे छोटे करून घेऊ. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण बोंबीलचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर हे पण आपण अशाच प्रकारे स्वच्छ करून घेऊया बोंबील. तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे सर्व बोंबील स्वच्छ करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर या बोंबीलला आपण आता भाजून घेऊया. तर आता आपण कांदा भाजून घेऊया बोंबील करण्यासाठी. तवा आपला थोडा गरम झालेला आहे. कांदा भाजून घेऊ, फिरवून घेऊया. तेल टाकून घेऊया थोडंसं. लोखंडाचा तवा आहे हा, तर लोखंडाच्या तव्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो सर्व मसाले भाजून घेऊया.
तर आपला कांदा भाजून होत आलेला आहे. तर यामध्ये आपण थोडेसे धने टाकून घेऊया. तर थोडं तेल टाकते यामध्ये. तर धने भाजून घेऊ थोडंसं, 1 चमचाभर धने आहेत. तर एक दालचिनीचा तुकडा टाकून घेऊ आणि लवंग. तर हे भाजून होत आले की आपल्याला यामध्ये आलं आणि लसूणचे तुकडे टाकायचे आहेत, हे पण भाजून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व मसाला आपण भाजून घेत आहोत. तर हे भाजून होत आले की यामध्येच आपल्याला 2 टोमॅटो टाकायचे आहेत. छोटे छोटे टोमॅटो आहेत हे. आणि 2 कांदे मोठे घेतलेले होते ते पण कापून चिरून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो छोटे आणि 2 मोठे कांदे घेऊन आपण हे सर्व भाजून घेत आहोत. तर आपले सर्व भाजून झालेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊया. तर यामध्ये आपल्याला स्वच्छ करून घेतलेले बोंबील भाजून घ्यायचे आहेत. हे बोंबील अजून धुतलेले नाहीत, बोंबील भाजून घेऊया. तर तेल वगैरे काही टाकायचं नाही याच्यामध्ये. तर तेल न टाकता आपण हे बोंबील भाजून घेणार आहोत. तर बोंबील भाजून घेईपर्यंत आपल्याला हा भाजून घेतलेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. काढून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि वाटून घेऊ. तर वाटून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण पेस्ट तयार केलेली आहे. बोंबील भाजलेत का बघूया आपण आता. तर आपले बोंबील भाजत आलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण बोंबील भाजून घेतलेला आहे. तर आपलं बोंबील तुम्ही बघू शकताय भाजून होत आलेले आहेत आणि मस्त खमंग असे आपले बोंबील भाजलेले आहेत. काढून घेऊया. गॅस बारीक करू. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असे आपले बोंबील भाजून तयार झालेले आहेत. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आपण हे बोंबील भाजून घेतलेले आहेत. तर हे त्यामध्ये पाणी ओतून घेऊया आणि बोंबील स्वच्छ धुवून घेऊया. तर हे बोंबील आपण स्वच्छ धुवून घेऊया. यामधलं पाणी काढून घेऊया. तर यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी माझ्या अंदाजानुसार तिखट मीठ टाकणार आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे, मसाला टाकून घेऊया. सर्व मसाला फ्राय करून घेऊ. तर आपला मसाला फ्राय होत आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. काळं तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बोंबीलला जास्त मीठ असतं त्यामुळे मीठ कमी टाकायचं, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. तर मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेऊया आणि हा मसाला मस्त शिजवून घेऊया.
तर तुम्ही बघू शकताय आपला मसाला मस्त असं छान फ्राय झालेला आहे आणि असं तेल पण सुटलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला बोंबील टाकून घ्यायचे आहेत, धुवून घेतलेले बोंबील टाकून घेऊया. तर आपलं बोंबील टाकून झालेलं आहे. एक बटाटा घेतलेला आहे चिरून, ते पण टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आपण. तर यामध्ये आपल्याला तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी ओतून घ्या. तर इथं गरम पाणी केलेलं आहे, तर गरम पाणी टाकून घेऊया. साधारणतः एक ग्लासभर मी इथे पाणी ओतलेलं आहे आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे उकळी काढून घ्यायची आहे. तर बारीक गॅस करून आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. एक 10 मिनिट आपण हे गॅसवर ठेवून देऊया. 10 मिनिटांनी बघू. तर यावरती झाकण वगैरे काही लावायचं नाही, तर असंच ठेवून देणार आहे. तर तुम्ही बघू शकताय आपल्या बोंबील रस्सा भाजीला उकळी येत आलेली आहे आणि मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. तुम्ही तर आपल्या बोंबील रस्सा भाजीला 10 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी तर्री पण आलेली आहे, तेल पण सुटलेलं आहे आणि मस्त अशी आपली इथे रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर यामधलं बोंबील काढून बघूया आपण शिजले का. तर मस्त असं आपलं बोंबील शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया.
तर आपला गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी झणझणीत आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे बोंबीलची. काढून घेऊया. तर आता आपण भाजी काढून घेऊया. तर यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर एकदम झणझणीत अशी तर्रीदार बोंबील रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली बोंबील रस्सा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बनवून बघा. धन्यवाद.